सरकारने आश्वासन दिल्यानंतर त्यांनी आपलं आंदोलन, आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. आंदोलन जरी स्थगित केलं असलं तरी जर मागण्या मान्य झाल्या नाही तर या संदर्भातली पुढची पावलं उचलू असा इशारा सुद्धा त्यांनी सरकारला दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी एक दोन मागण्या सोडल्या तर बाकी मागण्यांवर सरकारचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला म्हणून हे आंदोलन मागे घेतोय, हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करतोय असं हाकेंनी सांगितलेलं आहे. यावेळी भुजबळांनी सुद्धा संवाद साधलेला आहे. कार्यकर्त्यांशी त्यांनी मार्गदर्शन करताना त्यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला आमचं आरक्षण द्या आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या अशी मागणी त्यांनी मांडलेली आहे. अनेक ठिकाणी ओबीसी बांधवांचं उपोषण सुरू आहे. लढण्यासाठी आम्हाला आमचे वाघ मैदानात हवे आहेत, तसंच आम्ही कुठल्याही धमक्यांना घाबरत नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. लढाई अद्याप संपलेली नाही असंही भुजबळांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर भुजबळांनी यावेळी बोलताना राजकीय आरक्षणाची सुद्धा मागणी केलेली आहे. सगळे सोयऱ्यांसंदर्भात जे पूर्वीचे नियम आहे त्यानुसारच आरक्षण द्या, आम्हाला आमचं आरक्षण द्या आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या अशी मागणी सुद्धा भुजबळांनी यावेळी केलेली आहे. तर आपण पाहतोय लक्ष्मण हाके यांनी आपलं उपोषण, आपलं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, मात्र लढा सुरूच राहील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. गेल्या 10 दिवसांपासून ते उपोषण करत होते आणि आज अखेर सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर यावेळी सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यामुळे त्यांनी आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपलं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. यावेळी मोठ्या संख्येनं ओबीसी समाज बांधव उपस्थित होते आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळी केलेली आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. आपलं आंदोलन त्यांनी तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. मात्र मागण्यांवर सकारात्मक विचार जर झाला नाही, त्या संदर्भात कृती घडली नाही तर मात्र पुढचा लढा हा आम्ही पुन्हा सुरू करू असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. गेल्या 10 दिवसांपासून लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सुरू होतं. सरकारचं शिष्टमंडळ आज या ठिकाणी आलेलं होतं. अनेक महत्त्वाचे नेते या ठिकाणी उपस्थित होते आणि यावेळी सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे तात्पुरतं हे आंदोलन स्थगित करत असल्याची माहिती हाकेंनी दिलेली आहे आणि त्यांनी आपलं उपोषण हे स्थगित केलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. यावेळी भुजबळांनी सुद्धा महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. अनेक ठिकाणी ओबीसी बांधवांचं उपोषण सुरू आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. सरकारने ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्या संदर्भातलं पत्रक सुद्धा आपण साम टीव्हीवर पाहिलेलं आहे. गेल्या 10 दिवसांपासून हे उपोषण सुरू होतं आणि सगळ्या सरकारनं मागण्यांसंदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे हे आंदोलन आपण स्थगित करतोय असं हाकेंनी सांगितलेलं आहे. मात्र हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे, त्या संदर्भातला लढा हा सुरूच राहील असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
तर आपण ही दृश्य पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. हाकेंनी यावेळी सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे आपण उपोषण मागे घेत असल्याची माहिती दिलेली आहे. मात्र जर त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुन्हा एकदा मैदानात उतरू आणि आपला लढा सुरूच ठेवू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.